नमस्कार, आज मी तुम्हाला काकडीचा धोंडस बनवून दाखवणार आहे. हे कोकणामध्ये पारंपरिक पदार्थ आहे, ते केक म्हणून ते बोलले जातात. कारण का तर पूर्वी कुठे केक इतके, तर हेच ते काकडीचे धोंडस बनवून केक म्हणून समजून खात होते. आता आपण सुरू त्याचं साहित्य बघा. हे मी एक वाटी 1.5 वाटी काकडीचा किस घेतलेला आहे, पाण्यासकट घेतलेला आहे. आता मी इथे एकच वाटी दाखवलेलं आहे, नंतर ह्याच वाटीच्या मापाने मी मोजून ठेवलेला आहे किस. आणि एक वाटी रवा घेतला आहे, जाडा रवा घेतलेला आहे. काही उकडे तांदूळ असतात ना, ते धुवून सुकवून भाजून त्याचा रवा बनवून त्याचाही बनवू शकतो आपण. आता मी रवा घेतलेला आहे, जाडा रवा घेतलेला आहे. परत पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, एक वाटी ओला नारळ घेतलेला आहे, चव घेतलेला आहे त्याचं. अर्धी वाटी शेंगदाणे आहेत, थोडे भाजून घेतलेत आणि त्याचे दोन दोन तुकडे म्हणजे असे दोन बाजू सारखे केलेले आहेत. काजू घेतलेत अर्धी वाटी, बदाम घेतले आहेत अर्धी वाटीच आहेत, आणि पिस्ता आहे, तूप आहे, मीठ आहे, हळद आहे आणि वेलची पावडर, जायफळ पावडर आहे. ही एकत्रच मी वाटून घेतलेली आहे. आणि हळदीची पानं घेतलेली आहेत. आता हे मी सर्व भाजायला घेते. हे बघा, आता आपण तूप घालून घेऊ. हे 3 चमचे मी तूप घातलं आहे. आता हे बघा, हे एक वाटी रवा आहे, तो आपण आता चांगलं भाजून घ्यायचा. गॅस मध्यम ठेवायचा. हे बघा, आता आपण याच्यामध्ये बदाम घालून घेऊ, कारण त्याच्यात ते भाजले गेले पाहिजेत, कच्चे नाही राहिले पाहिजेत. लगेच हे बघा काजू घालून घेऊ. त्याच्यानंतर हे बघा शेंगदाणे घालून, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत तरीसुद्धा याच्यामध्ये आता थोडे भाजून घेऊ एकत्र सर्व मिक्स करून. आता हे थोडे गुलाबी कलर येईपर्यंत भाजलं गेलं पाहिजे. आता लगेच आपण हे खोबरं घालून घेऊ, तेही थोडंसं भाजलं गेलं पाहिजे, नाहीतर ते कसं कच्चं कच्चं वाटतं ना. जसं आपण प्रसादीला शिरा बनवतो ना, रवा भाजून घेतो, तसाच हा भाजून घ्यायचा, कारण मग रवा तो छान असा फुलला जातो. हे बघा, छान असा रवा भाजला गेला आहे. आता हे आपण काढून घेऊ, गॅस बंद करते. हे बघा, आता आपण काकडी शिजवून घेऊया. हे एक वाटी आणि परत ही अर्धी वाटी पाणी पण घ्यायचं, ते पाणी टाकून नाही द्यायचं, ते पाणी वापरायला पाहिजे. आता ही काकडी थोडी काकडी शिजवून घेऊ आणि लगेच त्याच्यात गूळ घालून घेऊ. लगेच आता हे पाववाटी गूळ घालून घेते. गोड बघा, गोड आपल्या आवडीनुसार आपण वापरू शकता. तुम्हाला जास्त पाहिजे असलं गोड, कमी पाहिजे असलं तरी कमी करू शकता. हे बघा, आता चवीपुरतं मीठ घालून घेऊ. लगेच हळद घालून घेऊ आपण हे अर्धा चमचा. आता याच्यामध्ये मी हे बघा 1 चमचा छोटा तूप घालून घेते. आता हे बघा, हे शिजत आलंय. आता आपण याच्यामध्ये भाजलेला रवा घालून घेऊया. आता हे पूर्ण आपण एकजीव करून घेऊया. आता हे बघा, काकडी आहे ना, आता गणपतीमध्ये आणि आपल्या पितृपक्षात पण आपल्याला काकडीची गरज असते, कारण का तर ह्या काकड्या आपल्याला ह्या दिवसातच मिळतात, तशा इतर दिवस नाही आहेत. थोडी पिकलेली असली ना तर ते अजूनही चवीला छान लागते. ह्या थोड्याशा कच्च्याच होत्या माझ्याकडे, तर हे चांगलं शिजवून घेते जरा. हे बघा, आता आपण हे छान असा शिरा बनला गेला आहे. काकडी छान सुगंध सुटलाय काकडीचा. आता याच्यामध्ये लगेच आपण वेलची पावडर आणि जायफळ पावडर घालून घेऊया. याच्यात काहींना बडीसोप जर आवडली तर तीही घालू शकता, प्रत्येकाच्या आवडीवर असते ते काय वापरायचं काय नाही. धोंडस म्हणजे थोडा आता हे काकडीचा त्याला सुगंध आलाच पाहिजे, तरच ते धोंडस खाण्यात मजा असते. आता हे थोडंसं मी झाकून ठेवते 2 मिनिटं. हे बघा, आता आपण उघडूया.
छान असं हे बघा शिजलेलं आहे. आणि जर का तुम्हाला असं वाटलं का सुकं आहे तर तुम्ही थोडंसं गरम पाणी वापरू शकता, जर सुकं झालं असलं तर. आता हे माझं बरोबर झालेलं आहे. आता मी हे एका टोपात काढून घ्यायला लागेल. गॅस बंद करते. हे बघा आता आपण गॅस चालू करूया आणि बारीकच गॅस ठेवायचा, त्याच्यावर हा तवा ठेवायचा कारण करपला नाही पाहिजे. त्याच्यावर हा टोप ठेवूया. आता याच्यामध्ये जर आपल्याकडे हळदीची पानं असले तर आपण वापरू शकतो, नसली तर नाही. माझ्याकडे आहेत, मी घेऊन आलेली आहे, तशी थोडाशीच आहे पण मी खालती ठेवते कारण त्यांना सुगंध छान येतो हळदीच्या पानाला. आणि त्याच्यावर हे मी रवा घालून घेते, गरम आहे. ते पूर्ण असं टोपाला लावून घेऊया घालून. हे बघा आता हे सगळं असं दाबून घ्यायचं, पसरवून प्लेन करायचं. हाताला चटके बसले तर वाटीने करायचं. हे बघा असं वाटीने प्लेन करून घ्यायचं, कारण ते कुठे पोकळ राहता कामा नये आतमध्ये. आता याच्यावर आपल्याला हळदीची पानं घालायची आहेत. हे बरोबर झालेलं आहे. आता मी हळदीची पानं घालून घेते. हे बघा थोडंसं तूप लावलंय कारण हळदीच्या पानांना ना सुगंध छान येतो. आपल्याकडे हळदीची पानं नसली तर केळीची पानं घालू शकता. आता याच्यावर मी एक केळीचं पान पण घालणार आहे, वर झाकून ठेवणार आहे याच्याने. आता हे बघा हळदीची पानं तर घालून घेतली आहेत वर. आता त्याच्यानंतर हे बघा अशी केळीची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. कारण का गावी का असतं, पळसाची पानं असतात ना, ती याच्यावर झाकण ठेवतात कारण त्यांना पाणी सुटतं आणि छान असं शिजलं जातंय. आता हे मी केळीची पानं ठेवलेत. आता त्याच्यावर झाकण असं ठेवते. झाकण असंच ठेवायचं आणि याच्यावर वजन ठेवायचं काहीतरी. आता 2 मिनटं मी अशीच ही कढई ठेवते, मग जड आणून ठेवते मी. आता हे बघा आपण ना याच्यावर वजनदार वस्तू हे वरवंटा ठेवलंय, म्हणजे ही हवा बाहेर जाता कामा नये. हे बघा असं. आता हे आपल्याला 15 मिनटं तर आपण बारीक गॅसवरच होऊन द्यायचं. हे बघा आता आपण हे उघडून बघूया.
हे बघा, हे दोन केळीची पानं आहेत. छान असा सुगंध येतोय हळदीच्या पानाचा. हे बघा, पूर्ण असं झालेलं आहे. आता हे किनारे आपण सोडूया. आता हे ताटामध्ये आपण उलट करून घेऊया. हा बघा, छान असं शिजलंय. आता आपण याला कापून घेऊया.
कदम
आता हे बघा, आपण कापून घेऊया. कांबा. हे बघा, आता हा काकडीचा धोंडस खाण्यासाठी तयार आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. बनवून बघा, खाऊन बघा. धन्यवाद.